रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील पेझारी येथील को. ए. सो. लक्ष्मी शालिनी महिला महाविद्यालयाचे माजी प्राचार्य मारोती भगत यांनी स्पेनमधून तेज इंग्लिश अकॅडमी या संस्थेने घेतलेल्या इंग्लिश टीचर या इंग्रजी विषयाच्या जागतिक स्पर्धेत दैदिप्यमान यश संपादन केले. जागतिक स्पर्धेत प्राचार्य भगत यांनी जगात प्रथम क्रमांक पटकावण्याची प्रेरक व अभिमानास्पद कामगिरी केली. ग्रामीण भागात राहून आशिया खंडात संपूर्ण भारत देशाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या प्राचार्य भगत यांच्या या कामगिरीने रायगडसह भारत देशाच्या नावलौकिकात भर पडली. इंग्लिशवरील अफाट प्रभुत्वाने, अस्खलित इंग्रजी संभाषण कौशल्याने प्राचार्य मारोती भगत यांचा जगात डंका वाजतोय. स्पेनमधील तेज इंग्लिश अकॅडमी ही संस्था दर आठवड्याला विविध जागतिक ऑनलाईन स्पर्धांचे आयोजन करते. गेल्या 11 आठवड्यापासून 15 ते 21 जून या कालावधीत घेण्यात आलेल्या या स्पर्धांमध्ये प्राचार्य भगत यांनी सहभाग नोंदवून 76,079 गुण प्राप्त करून त्यांनी प्रथम क्रमांकाचा मानकरी होण्याचा बहुमान प्राप्त केलाय. प्राचार्य भगत यांचा मूळ इंग्रजी विषय नाही, त्यांनी सेवानिवृत्तीनंतर इंग्रजी विषयाचा व्यसन वाढवत इंग्रजी विषयाच्या स्पर्धेत सहभाग घेतला आहे. भगत यांनी आपला इंग्रजी विषयाचा व्यसन जागतिक पातळीवर सिद्ध केलाय. अत्याधुनिक तंत्रज्ञानात मोबाईलचा वापर विकसित होताना पालकांनी केवळ विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी, ज्ञानरूढीसाठीच मोबाईलचा वापर करावा, तर इतर कामासाठी मोबाईल वापर टाळावा, असा सल्ला भगत यांनी दिला. विद्यार्थ्यांना इंग्लिशवर प्रभुत्व मिळावे यासाठी आपण इंग्लिशचे मोफत क्लासेस घेत असल्याची माहिती प्राचार्य भगत यांनी यावेळी दिली. इंग्रजीची कोणतीही भीती मनात न बाळगता इंग्लिशचा व्यसन वाढवून इंग्रजी बोलणाऱ्या लोकांच्या सानिध्यात राहून इंग्रजीत बोलण्याचा प्रयत्न केला तर लवकर इंग्लिश शिकता येते, असा सल्ला प्राचार्य भगत यांनी दिला. प्राचार्य भगत यांनी मिळालेल्या अद्वितीय यशाबद्दल त्यांचे विविध क्षेत्रातील दिग्गज मान्यवर, अनेक महाविद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक, विद्यार्थी आणि इंग्रजी विषयाच्या अभ्यासकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या जातात.
लहान मुलांना इंग्रजी येण्यासाठी त्यांना छोटे छोटे गोष्टीचे पुस्तकं, स्टोरीज हे त्यांना वाचायला सांगितलं पाहिजे. आठव्या वर्गात जर समजा मोठे जर असतील तर आठव्या वर्गापासून तर 10व्या वर्गापर्यंतचे जे काही त्यांचे पाठ्यपुस्तकं आहेत ते अस्खलितरित्या त्यांना वाचता आली पाहिजेत.
याशिवाय मला असं आठवतं आहे की एका इंग्रजी शाळेमध्ये रेन अँड मार्टिन यांचं जे ग्रामर आहे, अभ्यासक्रमाला नसताना देखील ते त्यांनी ते 8वी ते 10वीपर्यंत करून घेतात, म्हणून त्यांचं प्रभुत्व इंग्रजीवर असते. आपल्याला येत नाही अशातला भाग नाही, फक्त आपल्याला आपला एक न्यूनगंड आहे. आपण त्याच्यावर प्रभुत्व जर मिळायचं जर असेल तर आपण ते मिळवू शकतो. एक दुसऱ्याला इंग्रजीमध्ये बोलू शकतो, पाठ्यपुस्तकं चांगल्या रीतीने अस्खलितरित्या वाचू शकतो.
सर, इंग्लिशमध्ये आपण जी एक्झाम देताय आणि जगाच्या जवळ आपण पोचलेला आहात, कशा पद्धतीनं अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आणि त्याचा सदुपयोग आपण करताय?
मोबाईल मी वापरतो, तुम्हाला फक्त व्हॉट्सअपवरून मेसेज येणे, मेसेज पाठवणे, फोन येणे, फोन जाणे एवढंच माहिती आहे. या व्यतिरिक्त ही स्पर्धा आहे, या स्पर्धेमध्ये देखील आपण भाग घेतला पाहिजे. मग त्या अनुषंगानं मी त्याचे उत्तर द्यायला सुरुवात केली आणि उत्तर देण्यासाठी सुरुवात केल्यानंतर मला असं समजलं की आशिया खंडातलं प्रतिनिधित्व म्हणून मी एकटाच आहे. त्याच्यामध्ये मी भाग घेतला, माझा नंबर येत गेला, मला प्रोत्साहन मिळत गेलं आणि एक महिन्यापासून मी जगामध्ये एक नंबरवरच आहे.
विद्यार्थ्यांना आपलं काय मार्गदर्शन असेल? जगामध्ये इंग्लिशची गरज किती आहे वावरताना?
आपली जी मातृभाषा आहे या मातृभाषेपेक्षा शिवाय इतर भाषा येणं गरजेचंच आहे, ती आलीच पाहिजे. आंतरराष्ट्रीय स्तरावर जर आपल्याला जर पोहोचायचं जर असेल तर इंग्रजी येणं गरजेचं आहे. राष्ट्रीय पातळीवर जर पोचायचं असेल तर हिंदी आपल्याला येणं गरजेचं आहे. इंग्रजी येण्यासाठी काही बाऊ करण्याचं काही कारण नाही. जे इंग्रजी शिकवणारे जे शिक्षक आहेत त्यांच्या सानिध्यामध्ये इंग्रजी बोलणारे जे लोक आहेत त्यांच्या सानिध्यामध्ये जर राहिलं तर आपल्याला इंग्रजी यायला काही उशीर लागत नाही. फक्त यासाठी पालक जागरूक असणे अत्यंत गरजेचं आहे, कारण ते बालक आहेत आणि आपण पालक आहोत. पालकांची भूमिका ही पालकांचीच भूमिका असली पाहिजे.
सर, आपण इंग्रजीमध्ये ज्या पद्धतीनं प्रभुत्व मिळवलेलं आहे त्यामध्ये महत्त्वाचं आपल्याला या सर्व यशामध्ये पुस्तकं असतील किंवा न्यूजपेपर असतील यांची काय भूमिका राहिलेली आहे आणि विद्यार्थ्यांसाठी भविष्यामध्ये आपण कसं काम या ठिकाणी करू शकता?
पुस्तकं वाचलीच पाहिजेत, वृत्तपत्र वाचलंच पाहिजे, टाइम्स ऑफ इंडिया वाचला पाहिजे, त्याचा अग्रलेख आपल्याला समजला पाहिजे. सर्वात कठीण भाषा ही अग्रलेखाची भाषा असते. ज्यांना अग्रलेख समजतो त्यांना संपूर्ण टाइम्स ऑफ इंडिया समजतो. इथपर्यंत पोचण्यापूर्वी आपल्याला थोडं थोडं आपल्या परिसरामध्ये जे आहे त्याच्याबद्दल आपल्याला माहिती असणे गरजेचं आहे, ज्याला आपण नोन टू अननोन असं म्हणतो. आपण आपल्या घरापासून सुरुवात करूया. आपल्या घरामध्ये काय काय वस्तू आहेत या वस्तूंबद्दल आपल्याला माहिती असली पाहिजे, आपल्या शरीराबद्दल माहिती असली पाहिजे, संस्कार, प्राणी यांच्या सर्व बाबतीमध्ये माहिती असणं गरजेचं आहे. जेव्हा आपल्याला अधिकाधिक शब्द माहिती राहतील तेव्हा आपण अस्खलित इंग्रजी भाषा बोलू शकू.
तर इंग्रजी येण्यासाठी कमीत कमी 12,000 शब्द आपल्याला येणं गरजेचं आहे.
आपण सर या ठिकाणी मुलांना इंग्लिशमध्ये प्रभुत्व मिळावं यासाठी ग्राउंडवर काय प्रयत्न करताय सध्या?
ग्राउंडवर प्रयत्न अशासाठी करतो की त्यांना छोट्या छोट्या बाबी मी समजावून सांगतो, याला हे असं म्हणतात, याला असं म्हणतात. त्यांना किचन रूममध्ये घेऊन जातो, बटाटा का सोलणे त्याला काय म्हणतात, काकडी सोलणे त्याला काय म्हणतात, पिलर्स म्हणजे काय आहे, सिंक म्हणजे काय आहे, भांडे कसे धुतले जातात, स्क्रबिंग म्हणजे काय, कपडे कसे धुतले जातात, पीठ कसं मळल्या जाते, ह्या सर्व बाबी मी त्यांना स्वतः प्रात्यक्षिक करून दाखवतो, पीठ चाळून दाखवतो, पीठ मळून दाखवतो, चपात्या लाटून दाखवतो, लाटण्याला काय बोलतात, तव्याला काय बोलतात हे त्यांना समजावून सांगतो इथे. आणि त्यामुळे त्यांना एक मोठं समाधान वाटतं की आपल्याला अशा प्रकारचे शब्द आपण पहिल्यांदा ऐकतो आणि हे सर कोणत्याही प्रकारची फी न घेता आपल्याला शिकवतात. सध्या जगामध्ये मोबाईलचं प्रस्थ खूप वाढत आहे. मी शाळेमध्ये शिकत असताना पाटी आणि पेन्सिल होती, तेव्हापासून मी शिकत आहे, परंतु आता सध्या मोबाईलच्या युगामध्ये आहे. मोबाईलच्या युगामध्ये असताना इतर कोणत्याही प्रकारचे गेम मी मोबाईल बघत नाही, परंतु शिक्षणासाठी जे काही स्वाध्याय त्या याच्यामध्ये येतात त्यांचाच मी अभ्यास करतो. एक अशीच परीक्षा इंग्लंडमधली होती, ती परीक्षा मी ऑनलाईन परीक्षा दिली, त्यापैकी 25पैकी 24-24 प्रश्नाची उत्तरं मला देता आली, त्याबद्दल मला समाधान वाटलं. परंतु एका प्रश्नाचं उत्तर मला का देता आलं नाही याच्यासाठी देखील मी अर्धा अर्धा तास खर्च केला आणि त्याच्यावर प्रभुत्व मिळवलं. आज जगाच्या पाठीवर ही ऑनलाईन स्पर्धा होते, एक एक लक्ष लोक त्याच्यामध्ये असतात. आशिया खंडामधून मी एकटा प्रतिनिधित्व करतो आणि त्यामध्ये एक महिन्यापासून मी माझं सातत्य एक नंबरवर कायम ठेवलेलं आहे. मग त्याबद्दल मला नाही तर माझ्या सर्व मित्रमंडळींना मोठा अभिमान वाटतो की एक ग्रामीण भागामधला पोरगा आशिया खंडातून भारताचं प्रतिनिधित्व करतो आणि जगाच्या पाठीवर इंग्रजी भाषेमध्ये पहिला येतो, याच्यासारखी दुसरी अभिमानाची गोष्ट कोणतीच नाही.
विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शक सल्ला आणि आपलं मार्गदर्शन काय असणार आहे?
<clears throat> विद्यार्थ्यांनी मोबाईलचा वापर निरनिराळ्या प्रकारचे गेम खेळण्यासाठी न करता, मला आठवते आमचे पूर्वीचे दिवस, मी अगोदरच्या जमान्यामधला आहे, मला वडिलांनी मी काही चूक केली तर वडील मला मारायचे, ठीक आहे तो याच्यामध्ये मारायचे आणि मला गप्प करण्यासाठी देखील पुन्हा मारायचे. त्या पिढीमधला मी ग्रस्त आहे. आताचे पालक मूल रडलं तर त्याला मोबाईल देतात, कॅडबरी चॉकलेट देतात. आमच्या वेळेला असं नव्हतं, आमच्या वेळेला पुस्तक दिलं जायचं, शिक्षक चांगले होते आणि शिक्षक आमच्याकडनं करून घ्यायचे. पालकांनी देखील मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे. जर समजा मुलांनी मोबाईल अधिकाधिक जर पाहिला तर त्यांच्या डोळ्यावर परिणाम होतो आणि डोळ्यावरच परिणाम होत नाही तर व्हायपर होतात मुलं, आणि ते जर होऊ द्यायचे नसतील तर पालकाची मोठी जिम्मेदारी आहे की त्यांना अभ्यासाकडे वळवणे.
अभ्यासाव्यतिरिक्त त्यांनी मोबाईलचा वापर करू नये यासाठी लक्ष देणे पालकांची अत्यंत महत्त्वाची जबाबदारी आहे.
इंग्लिश बोलणं ज्या पद्धतीनं एक आव्हान वाटतं, खडतर वाटतं, तर हे इंग्लिश शिकण्याची सोपी पद्धत काही कला आहे का?
इंग्रजी शिकण्याची साधी आणि सोपी कला अशी आहे की जे लोक इंग्रजी बोलतात त्या लोकांच्या सानिध्यामध्ये राहून ऐकल्याशिवाय आपल्याला इंग्रजी भाषा येणार नाही. पुस्तकं वाचून इंग्रजी भाषा येत नाही. जर समजा पुस्तकं वाचून जर ही भाषा जर आली असती तर सर्वांनी पुस्तकं घेऊनच इंग्रजी शिकले असते. आणि मी आता असा उपक्रम सुरू केलेला आहे की इंग्रजी हे या पेझारी परिसरातील सर्व विद्यार्थ्यांसाठी मोफत इंग्रजी शिकवतो. त्यांना पेन आणायला सांगत नाही, पेन्सिल आणायला सांगत नाही, वही आणायला सांगत नाही. त्यांना मी प्रश्न विचारतो, ते प्रश्नाची उत्तरं देतात आणि मला त्याबद्दल एक मोठंच्या मोठं समाधान वाटते.
इंग्लिश जे आहे ते शिकण्यासाठी पुस्तकं वाचणं किंवा न्यूजपेपर इंग्लिश वाचणं किती फायदेशीर ठरतं?
<clears throat> Newspaper हे जरा नंतरची बाब आहे. पाचव्या वर्गापासून तर आठव्या वर्गापर्यंतची जी पुस्तकं आहेत ते अस्खलितरित्या आपल्याला वाचता आली पाहिजेत, कारण त्यामध्ये इंग्रजी कसं बोलावं, वाक्यरचना कशी असते हे पाचवीपासून तर आठवी वर्गाच्या पुस्तकामध्ये स्पष्ट दिलेलं असते. नंतर नंतर हळूहळू आपल्याला व्याकरणाकडे गेलं पाहिजे. अमेरिका आपला दुबईला जाणारे जे लोक आहेत ते इंग्रजी ग्रामर शिकत नाहीत. लहान मुलं जन्माला आले त्यांना आपण लहानपणापासून वही पुस्तक देत नाही तर भाषा ही ऐकून ऐकून येते. इंग्रजी बोलणारे जे लोक आहेत त्यांच्या सानिध्यामध्ये जर राहिलं तर इंग्रजी आपल्याला लवकरात लवकर असं येऊ शकते.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.